मग असणारच गर्दी, कारण या ठिकाणी एवढं स्वस्त मिळतं. हँडवर्कच्या साड्या, वर्कच्या साड्या, एवढ्या सुंदर फॅन्सी आणि सणानिमित्त जर घ्यायचं असेल तर खरंच ajmera fashion तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता एकाच काउंटरमध्ये एवढी गर्दी आहे. वेगवेगळ्या स्टेट आणि वेगवेगळ्या गावांनी या ठिकाणी लोक येत असतात आपला बिझनेस स्टार्ट करायला. मग तुम्ही काय मागे बसलेला आहात? नक्कीच एकदा विजिट करा Ajmera Fashionला. आणि आजचा व्हिडिओ असाच काहीतरी धमाकेदार होणार आहे. तर सणानिमित्त तुम्हाला कलेक्शन हवं जबरदस्त, जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल आउट करू शकता, पण त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर या ठिकाणी तुम्हाला 121च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये अशा सुंदर साड्या मिळत असतात. आणि आता कसं आहे, रक्षाबंधन येणार आहे, गणेश चतुर्थी येणार आहे, म्हणजे की मोठ्यात मोठे सण स्टार्ट झालेले आहेत. मग सणानिमित्त तुम्ही असे कलेक्शन ठेवा ज्याच्यात तुम्ही डबल मार्जिन लावून सेल करू शकता आणि येणारे जे कस्टमर आहे त्याला तुम्ही कन्व्हिन्स सुद्धा करू शकता. कारण या ठिकाणी इतकं स्वस्त असतं की प्रत्येक स्टेट मधून या ठिकाणी कस्टमर येत असतात. जशी तुम्हाला मी अजून एक साडी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघू शकता डिजिटल प्रिंट आहे आणि खूप सुंदर फॅन्सी मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. असं काहीतरी साडींचं कलेक्शन ठेवा की सणानिमित्त जास्तीत जास्त तुम्ही मार्जिन सुद्धा कमवू शकता. कस्टमर सुद्धा तुम्ही लाईव्ह बघू शकता, कस्टमरांना व्यवस्थित डील केलं जातं. जर तुम्ही कुठल्याही गावातून असाल, कुठल्याही शहरातून असाल तर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते. नवीन व्यवसाय आहे, काही हरकत नाही, कारण बऱ्याच लोकांना सणानिमित्त व्यवसाय स्टार्ट करायचा असतो आणि कलेक्शन असे हवे असतात की कमी वेळात एक मोठा बिझनेसमॅन व्हायचं असतं. तर तुम्हाला काय शंका असते ना, ती इथे आल्यानंतर क्लिअर होत असते. या ठिकाणी कशी कलेक्शन आहे ज्यामध्ये तुम्ही डबल मार्जिनला आरामात सेल करू शकता. कस्टमरला बिलकुल म्हणजे काहीच मनात शंका येणार नाही, असे कलेक्शन तुम्हाला मिळतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी आहे सिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे. आणि सिरोस्की वरून आठवलं, या ठिकाणी जे वर्क असेल किंवा पॅटर्न्स असेल ते तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत असतं. आता ही साडी तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला डिझाईन्स बनवलेले आहे. आणि हेच जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते ना मंडळी, जसे मी तुम्हाला वेगवेगळ्या सणांचं नाव सांगितलं त्या सणांमध्ये जास्तीत जास्त ह्या साड्या विकल्या जातात. आणि कसं असतं, तुम्ही एक कस्टमर सुद्धा जुडू शकतात. कसं असतं, एका सोबत 4 कस्टमर जर जुडवायचे असेल तर तुम्हाला पहिले स्वस्ताने स्टार्ट करावं लागेल. म्हणजे पहिले स्वस्त कलेक्शन कस्टमरांना दाखवा, त्यानंतर तुम्ही कस्टमरना हळूहळू जर तुमच्याशी कनेक्ट झाले म्हणजे की तुम्ही त्याच्यात चांगली मार्जिन लावून सुद्धा सेल करू शकता. त्याचप्रमाणे आपण एक कलेक्शन बघूया, मॉस शिफॉन मध्ये खूप सुंदर आणि लाईट वेट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आपण बाहेर म्हणजे जवळजवळ 1000-1500 रुपयाला अशा साड्या घेत असतो. बघू शकता खूप सुंदर यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला व्यवसायाबाबतीत सर्व परिपूर्ण माहिती दिली जाते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता bulk wise, bunch wise सर्व कलेक्शन सेटअप करून ठेवलेले आहे. म्हणून इथे आल्यानंतर सिंगल पीस अजिबात मिळत नाही, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे. व्यवसाय करण्याच्या हेतूने जर तुम्ही इथे आला तर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स मिळते. म्हणजे की मेन सर्वात शॉर्टली जर सांगायला गेलं तर एका विश्वासाने ajmera fashion तुमच्यासोबत नातं जोडत असतं. जर तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, व्यवसाय थांबलेला आहे, महिने 2 महिने चालत नाहीये, ते सुद्धा तुम्हाला हे लोक सोल्युशन देतात की तुम्ही नेमकं काय करू शकता. जसं हे मटेरियल आहे सिमर मटेरियल मध्ये खूप सुंदर आहे, वाईन कलर आहे आणि याच्यावर तुम्ही डिझाईन सुद्धा चेक करू शकता. या ठिकाणी डिझाईन्स अशा असतात की अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेल्या नसतात, असे तुम्हाला या ठिकाणी डिझाईन्स ajmera fashion देत असतात. आणि होलसेल मध्ये जर मिळत असेल तर जाणं ते एकदा गरजेचं आहे. म्हणजे की एकदा तरी गेला ना किंवा ajmera fashion मध्ये ऍटलिस्ट एंट्री तरी केली ना तरी माणसाला असं प्रसन्न वाटतं की नाही व्यवसाय थोडासा आपण स्टार्ट करू शकतो का, असं आपल्या मनात शंका येते ना, तर नक्कीच तुमची जी शंका आहे ती इथे आल्यानंतर क्लिअर होत असते. कसं असं बरेच लोक व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार करतात की नाही आज नाही करू, उद्या करू, परवा करू, पण बघा वेळ निघत जातो, वेळ कोणासाठी इथे थांबलेला नसतो. म्हणून तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा एका ब्रँड सोबत जुडून, म्हणजे की ajmera fashion सोबत जुडून. हे कलेक्शन जे आहे तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. ऑफलाईन यायचं असेल तर खूपच बेस्ट म्हणजे आहे. ऑफलाईन आल्यानंतर प्रॉपर आपल्याला गाईडन्स मिळते आणि त्यातले त्या डिझाईन्स, पॅटर्न, आपल्याला क्वालिटी काही माहिती नसेल ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर माहिती होते. म्हणून नक्कीच एकदा विजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.